नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, आपला थोडासा टाइम राहील मॉनिटाईज व्हायला चॅनल, तर सर्वांनी सपोर्ट करा. माझंच झाले तसं काय माहिती आहे का, दोन चार दिवस झालं व्हिडिओ काय आलेच नाहीत, टाइमच नाही भेटलाय, हे ते सारखं चालूच राहते काम. आता पण आमचं दळणच चालले, हे बघा दळण चाललंय करायचं, पण म्हटलं कसं बोलावं एक दोन पाच मिनटं म्हणलं, परत पण होत नाही.
हॅलो. नाही, खालचं नाही टाकायचं, खालचं नाही टाकायचं.
आणि हे बघा आबाळ लय निघायला लागले, दिसते का तुम्हाला तिकडं? लय आबाळ निघायला लागले. संध्याकाळी पाऊस बिऊस आला तर व्हिडिओ बी राहिला आणि सगळंच राहिलं. त्याच्यामुळे म्हणलं आता काढून घ्यावा, म्हणजे संध्याकाळी अपलोड करायला होईल.
सगळं बंद करून टाकलं.
आणि काय आमचा गहू विकायचा पडला, त्याला हे नाही ना, काय ग म्हणते त्याला, हां हां दर आहे की थोडासा फार तसा, पण माणसाची नाही ती, घरी कोण यायला लागलं, नेहला नको का ह्यांनी, जाऊ द्या असू द्या.
बरं.
आणि कांदा पण टाकला विकून, काय राहिला तो पळायला लागतंय झाकायला, असं आबाळ आलं की. घरी कोणी नसलं तर आमची पंचायतच होती या, पण आता असू द्या सगळं करायचं. आणि काल घातल्या कोरड्या, तुम्ही तर बघितलं असं ना आपल्या शॉर्टमध्ये, मोठा व्हिडिओ पण बनवायचा होता पण काय झालंच नाही, लय गडबड असते हो त्याचे, लय राडा असतो, त्याच्यामुळं काय झालंच नाही बनवायला. आणि मग तसंच मग सगळं आवरत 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 लय वेळ झाला, मग ते राहिलं, दोन आदुरी झाल्यात, मग ते राहिलं.
किती झालं?
आणि मग कोरड्या तेवढ्या घातल्या, बाकीचं सगळं आवरत झाला टाईम, मग परत तर काय व्हिडिओ काढायला झालंच नाही. तेच व्हिडिओज काढायला मी दुसऱ्यांना लावलं तर माझ्याच हाताने मला एक बी व्हिडिओ काढायला झाला नाही काल. आणि मग ते अपलोड तेवढं केलं मी. आणि मग बाकीचं काम तर असंच चालते आपलं रोजचंच, पण त्यातनं वेळ काढायला पाहिजे हे का नाही हो, पण निघा नाही काय करता, ते सारखं ही ती ही ती चालूच आहे, ही झालं की ती, ती झालं की ही ती, परत अजून साहेब आलं की म्हणतात झाली का सगळी कामं, असं होतंय. त्याच्यामुळं थोडंसं अवघड जाते, पण असू द्या, करते प्रयत्न. आपल्या जुलैपर्यंत करून टाकायचे, नाही तर जुलैला ना आपलं वर्षच बदलते, मग तर एवढ्या वर्षभर केलेलं काय. पण लाईव्ह घ्यायचे आता दोन दिवसांनी करणार आहे मी लाईव्ह चालू, बघू आता काय होतंय. एक नऊ वाजता, नऊ साडेनऊ, हां नऊ वाजता करते संध्याकाळी लाईव्ह चालू, साडेनऊ वाजेपर्यंत अर्धा तास काय येत जावा तुम्ही लाईव्हला. मी करेन आता उद्या की आज किंवा उद्या चालू. हे तर आमच्या पोरांचा चाललाय खेळ, बघा कसा दिसते का तुम्हाला, अशा खडप चालते त्या पोरांच्या. उठले ती या, लाईट गेली त्याच्यामुळं, झोपली होती आणि गरम होते त्याच्यामुळं लगेच उठून बसली. आत्याबाई बसले त्या बाहेर कोरड्याला राखान कुत्रं मांजर येईल म्हणून.
आमची गाई आजारी.
आणि आमचे चालत आमचे हंबा बी एक आजारीचे, त्याला बी संध्याकाळी सकाळी संध्याकाळी नाही सकाळी डॉक्टर आला होता, चेक करून गेला, टिवा झालाय, टिवा असं काहीतरी झालंय त्याला. काय आता चालूच राहतंय सारखं, सगळ्याचा मेंटेनन्स लागतोयच की करायला.
ए टोक तिला म्हण, तुला म्हणते लाता देऊ नाही, लाता देऊ नाही असं करते.
काय म्हणते
लाता देऊ
काय म्हणली सांग बरं, काय म्हणली सांग बरं. लाजते माझी लाडू हा का. गप लाडू बाय, हाय कर, हाय कर की. बारकी होती तेवढे भारी करत होती अगं ते हाय, आता कळतंय म्हणून नखरं करते या. तर तुमचं सर्वांचं काय चाललंय काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि शॉर्ट पण बघते का नाही, थोड्याशा कमेंट मला थोड्याशा कमी वाटतात, तर कमेंट करा कसे वाटतात व्हिडिओ काय थोडंसं. आणि ह्या मोबाईलमध्ये नवीनच आहे, तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. नाही काय एडिट वगैरे काय करणार नाही आहे, असं अपलोड करणार आहे. आणि दुसरं म्हणजे ते आपण शॉर्ट पण बनवतोय ना, तो पण ह्याच ते पण ह्याच्यातनंच बनवलेले आहेत. तर कसे वाटतात ते सांगा. क्वालिटी वगैरे थोडंसं सेटिंग काही चुकलं असेल, व्हिडिओ व्यवस्थित नसेल आलं, पण आहे ते तरी सांगा व्यवस्थित. तर सेटिंग मला वाटते थोडंसं बिघडले, म्हणजे मला नाही जमत आहे अजून, मी शिकणार आहे अजून थोडंसं हळूहळू. दुसरा मोबाईल पण माझ्याकडंच आहे अजून, त्याचं मला काय जमत नाही म्हणून त्याच्यामुळं मग ह्याचं काय त्याचं काय मिळून चालले करायचं, शिकायचं अजून. व्हॉट्सॲप वगैरे इकडं ओपन करायचं, नंबर इकडं सगळे घ्यायचे, ते चालले अजून लय कुठं नाहीत मागं. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओच्या तर काय लक्षातच राही नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं पण एखाद्या आजपासून तरी त्यांना मी सकाळीच म्हणलं आज काम आवरलं की पहिलं आधी व्हिडिओ बनवते, नंतर बाकीचं आवरते. मग म्हणलं आधी व्हिडिओज बनवावा. आणि नेमकी लाईट गेली, पोरं उठले ते आता पटकन दळण करावं लागेल, नाहीतर पोरांनी करताना राडा सगळा. इथं आम्ही फरशीवरच करतोय ना, म्हणलं पटकन उरकावं, नाहीतर पोरं परत लय वैताग देते. आणि परत त्यांचा दुसरा टाईम होतो जेवणाचा. असंच आपलं चालतंय घरचं. शेतात जायचंय जरा, काँग्रेस वगैरे आलाय काढायचंय, ते फणून टाकायचं ना आपल्याला आता हे करायला रान. आणि कोथिंबीर पण आपली केली, कशी आली कशी नाही ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता आठ दिवस आठ दहा दिवस झाले उगवून आली सगळी कोथिंबीर, तर ती पण कशी आली काय नियोजन आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे एकदा रानात गेल्यावर. आता ह्या मागच्या पाच सहा दिवसात तर काय रानातच गेली नाही मी, तर गेली तर नक्कीच व्हिडिओ टाकेन. तर कारण कामच नव्हतं एवढं काय रानात, आणि घरचं पण चाललं होतं जरा. कोथिंबीर वगैरे ह्यांनी काय सकाळ संध्याकाळ टाकत होते कामावरून आल्यावरती, त्याच्यामुळे मग सकाळ संध्याकाळ तर काय घरचं काम असतं, त्याच्यामुळे तर काय जायलाच होत नाही. मग आता आज उद्या किंवा गेले तर रानातला व्हिडिओ टाकन कशी आपली कोथिंबीर आली काय. तर चला मग बाय बाय, भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओत, किंवा संध्याकाळी बनवान, आणि टाकायला पण उशीरच होणार आहे जरा. तर मग बघा आपला व्हिडिओ कसा आहे कसा नाही, आणि कोथिंबीरचं नियोजन वगैरे पण तुम्ही पण सांगा तुम्ही काय केलंय आता उन्हाळ्यात पिकाचं, काय तुमचं नियोजन आहे, कोथिंबीर करताय, मेथी करताय का भाज्या करताय कोणत्या. कारण आता कोथिंबीर भाजीला जर असतो दर मेथीच्या वगैरे, उन्हाने नाही येत, पण काय माहिती थोडंसं योग्य नियोजन असलं तर येतंय चांगलं. पण हे पाऊस काय करतोय काय माहिती, चांगलं जर आलं नाही, पाऊस जर आला तर वाटोळच होईल सगळं. काय माहिती आता जे नशिबात असेल ते होणारच आहे. कारण कांद्याला बी लय कष्ट घेतलं लय कष्ट घेतलं, पण मनासारखा जर काय भेटला नाही. बघू आता कोथिंबीरचं नियोजन केलंय, कोथिंबीर काय करते. असंच करत राहायचं हातात पता पडल ते घेत राहायचं, करत राहायचं फक्त. काय असेल ते काय असेल आपल्या नशिबात तेच मिळणार आहे. नशिबातलं तर कोणी घेऊ शकत नाही ना. थोडंफार का होईना भेटणारच आहे की <laughs>
आ आ खा, एक एक खा, खाऊ नको.
थोडंफार का होईना भेटणच. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांतपणे आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले शॉर्ट पण बघत राहा. Please bye bye, see you.
नाही माझ्या बापा,
भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
नाही माझ्या सोन्याला
शेतकरी कन्याला विसरू नका प्लीज, आपले व्हिडिओ बघत राहा.
खायचं नाही लय पोटू दुखतो.
Bye bye.